नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच वेळेस आपल्याला ना गाडी नंबरवरून त्या गाडी मालकाचे नाव बघण्याची गरज पडते. तर ते कसं बघायचं तुमच्या मोबाईलवरून, ते पण एका मिनिटामध्ये, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. तर त्यासाठी तुम त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे आर टी ओ. एक छोटी ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. तर हे बघा, R T O vehicle information app हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. हे सात आठ एम बीचीचं ॲप्लिकेशन आहे फक्त. तर मी माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल केलेली आहे. तर इथून डायरेक्ट मी आता ओपन करत आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्याने एक ॲड येईल, त्या ॲडला तुम्ही क्लोज करून घ्या. त्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन झालेले आहे. तर हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर इथे बघा पहिला पर्याय दिसत आहे व्हेकल इन्फॉर्मेशनचा, तर याला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमच्या आता ज्या गाडीची तुम्हाला माहिती हवी आहे त्या गाडीचा इथे नंबर तुम्ही टाकून इथे सर्च करू शकता. इथे गाडीचा नंबर घ्या, टाकून घ्या आणि नंतर इथे सर्च या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अजून एक ॲड येईल, त्या ॲडला पण तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. नंतर त्या गाडीची संपूर्ण माहिती तुमच्यासमोर आता इथं आलेली आहे. तर इथे बघा, त्या मालकाचे नाव जे आहे ते संपूर्ण न दाखवता सिक्युरिटीसाठी ते तुम्हाला फक्त सुरुवातीचा एक एक अक्षर आणि शेवटचं एक अक्षर या हिशोबामध्ये दाखवलं जातं. तर त्या व्यक्तीचं जे नाव आहे त्याचं सुरुवातीचं एक लेटर आणि शेवटचं एक लेटर, तसेच त्याच्या वडिलाच्या नावाचं आणि त्याच्या आडनावाचं सुरुवातीचं आणि शेवटचं एक एक लेटर फक्त दाखवलं जातं. तर हे सुरक्षेच्या कारणास्तव पूर्ण नाव दाखवलं जात नाही, पण त्या बाकी माहिती तुम्हाला गाडीची पूर्ण इथे दाखवली जाते. जसं की फर्स्ट ओनर आहे, कधी रजिस्टर झाली आहे, गाडीचा इन्शुरन्स किती आहे, कधीपर्यंत आहे, त्याचबरोबर गाडी कोणती आहे, तिचा इंजन नंबर, चेसेस नंबर यांचे शेवटचे पाच पाच आकडे दिलेले नसतात, कारण तेच सिक्युरिटी रिझनमुळे हे देऊ देत नाहीत. बाकी मग सर्व माहिती याची गाडीची तुम्हाला इथे मिळून जाईल. तर तुमच्या जवळपासची आसपासची जर गाडी असेल तर तुम्ही या सुरुवातीच्या आणि शेवटच्या लेटरवरून त्या गाडी मालकाचा एक अंदाज लावू शकता, अनुमान लावू शकता की तो कोण आहे ते. त्याचबरोबर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला चलान किती काटलेला आहे, काय आहे त्याची माहिती, तसेच तुमच्या इन्शुरन्सची, ड्रायव्हिंग लायसन्सची, या पद्धतीच्या बरेच इथे ऑप्शन या ॲप्लिकेशनमध्ये दिलेले आहेत. तसेच इथे खाली जर बघितले तर पेट्रोल आणि डिड डिझेलचे भाव पण तुम्हाला जे काही लाईव्ह असतील ते दिस या ॲप्लिकेशनमध्ये दाखवते आहेत.
म्हणजे सांगायचंच गेलं तर एक छोटीशी ॲप्लिकेशन आहे सात आठ एम बीची. आणि विशेष म्हणजे या ॲप्लिकेशनला तुम्हाला लॉग इन वगैरे करायची पण गरज नाही, डायरेक्ट तुम्ही ॲप्लिकेशन ओपन करून गाडीची माहिती घेऊ शकता. फक्त प्रॉब्लेम एक आहे की या ॲप्लिकेशनमध्ये ॲड दाखवल्या जातात, तर तुम्हाला ते ॲड कट करून हे ॲप्लिकेशन वापरत राहावं लागणार आहे. तुम्ही यम परिवहनच्या डायरेक्ट वेबसाईटवर जाऊनही माहिती घेऊ शकता, पण तेथे तुम्हाला लॉग इन वगैरे करावं लागणार आहे. तुमचं अकाउंट नसेल तर अकाउंट क्रिएट करावं लागणार आहे, नंतर तुम्हाला ही माहिती दिली जाते. पण इथे तशी काही गरज नाही, लवकर तुम्हाला गाडीची माहिती भेटून जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.